आपण बनवणार आहे Munglet Pizza. ही मूग डाळ मी दोन तास भिजवून घेतली आहे. आता त्याच्यातील पाणी काढलं आहे. आता आपण हे बारीक वाटून घेऊया. आता आपण हे मिक्सरच्यामध्ये डाळ घेतली आहे. थोडंसं हिरवी मिरची, अद्रक लसूण टाकून थोडं थोडं पाणी घालून वाटून घेऊया. आता आपण हे वाटून घेतलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून, जास्त नाही पाणी घालायचं. आता आपण टाकणार आहे यामध्ये चवीप्रमाणे मीठ, थोडीशी हळद, थोडासा खायचा सोडा आणि हे शिमला मिरची, कांदा आणि स्वीटकॉर्न आहे त्यातलं आपण थोडं थोडं टाकणार आहे आणि थोडं नंतर टाकणार आहे. आता आपण हे मिक्स करू. आता ही आपली कढई गरम झाली आहे. त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया दोन चमचे. त्याच्यामध्ये थोडे जिरे टाकूया आणि थोडेसे तीळ. आता आपण हे मिश्रण त्याच्यावरती घालूया आणि आता आपण हे झाकून दहा मिनटं ठेवूया. आता आपण हे उघडून बघूया. पाच मिनटं झालेली आहेत. आता हे आपण पलटून घेणार आहे. आता आपण इकडून पण पाच मिनटं वाफवून घेऊया. आता आपण हा पलटला आहे तर पुन्हा एकदा थोडं थोडं तेल टाकूया.
आता याच्यामध्ये आपण कट करूया. आणि याच्यावरती आपण चीज घालणार आहे. थोडासा पिझ्झा सीझनिंग मसाला टाकायचा आहे आणि पुन्हा हे झाकून ठेवूया. याला एक पाच मिनटं तयार आहे आपला Munglet Pizza. आता आपण कट करूया.